हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या पद्धतीच्या रेसिपीज या चॅनलवरती. तर आज आपण मसाला भेंडी करणार आहे. त्याच्यासाठी इथे मी भेंडीला अशा प्रकारे कापून घेतलेला आहे आणि मधून कट करून घेतलेला आहे. इथे घेतलेला आहे मी कांदा, टोमॅटो, लसण आणि सांबार घेतलेला आहे. तर आता आपण इथे मसाला घेतलेला आहे. तर बघू शकता इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, तिखट, मीठ, हळद आणि धनियापूड, थोडासा काळा मसाला घेतलेला आहे. आणि वरतून ना तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेलाने याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पुढे पुढे बघत राहा. छान असा हा मसाला लागतो. मसाला भेंडीमध्ये एकदम झटपट तयार होतो. तर इथे बघू शकता तुम्ही, मी ना एक चम्मच तेल टाकून घेत आहे. त्याच्या आधी इथे मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे थोडंसं. आणि आपण जेव्हा भेंडी टाकतो ना त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर इथे बघा एक चम्मच मी तेल टाकून घेतलं आणि याला ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. तर बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्हाला मी दाखवते. तर इथे कांदा, टोमॅटो आणि लसूण, सांबार घेतलेला आहे आणि इथे मसाले आहे. तर कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे बघले मी तेल तापलं की नाही. तेल तापलं की नाही बघायसाठी थोडासा आधी कांदा टाकून बघायचा आणि मग ते कांदा फ्राय झाला म्हटलं की आपण समजून घ्यायचं की तेल तापलेलं आहे. तर तापलेल्या तेलामध्ये मी इथे कांदा टाकून घेतलेला आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला होता मी. कांद्याला ना छान फ्राय होऊ द्यायचा आहे. जोपर्यंत मऊ होत नाही तोपर्यंत फिरवायचा आहे. नंतरच आपल्याला याच्यामध्ये लसण टाकून घ्यायचं आहे. मी लसण एक घेतलेला आहे, एक गाठा घेतलेला आहे आणि त्याला जाडसर असं कूट करून घेतलेला आहे. तर आता इथे बघू शकता तुम्ही आपला कांदा ना छान सॉफ्ट झालेला आहे. आणि ह्याच्यावरती आता मी टाकून घेत आहे लसणाचा पेस्ट, म्हणजे जाडसर असा मी ठेचून घेतलेला आहे लसण. आणि यालासुद्धा ना आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. थोडं फिरवण्याची प्रोसेस जास्तच असते जेव्हा केव्हा आपण भाज्या करतो तेव्हा, कारण की ते छान फ्राय होते आपण जेवढं छान फिरवलं तेवढं. आणि बघू शकता इथे छानपैकी फिरवून घेत आहे मी. आणि बुडाला पण नाही लागायला पाहिजे. आणि याचा कांद्याचा आणि लसणाचा जोपर्यंत वास जात नाही तोपर्यंत आपण फिरवत राहायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया टोमॅटो. तर टोमॅटोलासुद्धा छान तेलामध्ये फिरवून घ्यायचा आहे. आता जो आपण मसाला केला होता ना शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून, तो मसाला टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये.
तर छान असं परत फिरवून घ्यायचं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट जास्त असल्यामुळे हा मसाला ना तळाला लागण्याची भीती असते, त्याच्यासाठी गॅस ना कमी ठेवायचा आहे आणि याला फिरवून घ्यायचं आहे. आणि आता आपण फोडणीमध्ये सांबार घालून घेऊया. जबरदस्त टेस्ट येते सांबार फोडणीमध्ये घातल्याने. आणि परत ना आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. आपण मसाल्यामध्ये टाकलेलंच आहे, पण याच्यामध्ये सुद्धा थोडंसं टाकून घ्यायचं आहे आणि परत याला फिरवून घ्यायचं आहे. त्याच्या आधी ना आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. पाणी टाकण्याचे कारण हे की याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट जास्त आहे, त्याच्यामुळे हे कूट तळाला लागण्याची भीती असते. थोडंसं पाणी टाकल्याने हे कूट ना छान शिजल्या पण जाते आणि बुडाला पण लागत नाही. आणि फिरवून घ्यायचं आहे पाणी टाकल्यानंतर. आणि थोडंसं भेंडीमध्ये ना ग्रेव्हीसुद्धा छान येते, एकदम थोडीशी छानपैकी अशी मसाला असल्यासारखा. त्याच्यासाठी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, परत फिरवून घ्यायचं आहे. झाकण वगैरे ठेवायची काहीही गरज नाही, कारण की हे लगेच शिजून जाते. आता आपण इथे टाकून घेतलेल्या आहे भेंड्या, जे आपण कट करून घेतल्या होत्या ते याला छान मी धुवून घेतली आणि एका कोरड्या कापडाने ना पुसून घेतली. तर छानपैकी मग याला कोरडं होऊ दिलेलं आहे. आणि आता बघा भेंडी टाकून घेतली आणि भेंडीला छान फिरवून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, कमी मीडियमवरती ठेवायचा आहे आणि फिरवत राहायचं आहे जोपर्यंत मसाला हा भेंडीला लागत नाही तोपर्यंत. आणि परत एक टीप सांगते तुम्हाला, जर तुम्ही भेंडीमध्ये आपण बघा भेंडी कापून वगैरे घेतली आणि भेंडीमध्ये तुम्ही जो आपण मसाला केला होता ना तो मसाला भेंडीमध्ये भरूनसुद्धा याच्यामध्ये फोडणीमध्ये टाकू शकता, पण ते थोडंसं किचकट काम वाटते, म्हणजे हार्ड वाटते. त्याच्यासाठी ना मी डिरेक्टली ह्याच्यामध्येच टाकून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये पण खूप छान होतो भेंडी आणि तो मसाला पण भेंडीमध्ये जाऊन बसते. आणि त्याच्या आधी थोडंसं सांबार टाकून घेतलेला आहे परत आणि झाकून घ्यायचं आहे कमी गॅसवरती, मीडियम गॅसवरती. तर 5 ते 6 मिनिटे झाल्यानंतर चेक करायचं आहे. तसं आपल्याला अधेमध्ये चेक करतच राहायचं आहे, नाहीतर बुळी लागू शकतो, हा मसाला ना बुळी लागू शकते. तर इथे फिरवून घेतलेला आहे मी परत आणि छान अशा भेंड्या ना मऊ झालेल्या आहे. जवळपास आपली ही भेंडीची भाजी ना शिजून रेडी होत आहे. तर बघू शकता थोडंसं ना बुडाला लागलेलं आहे, तर ते कॉमन आहे, याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आहे म्हणून ते बुडाला लागलेलं आहे, तर काहीही हरकत नाही. पण ह्या पद्धतीची एकदा ना तुम्ही नक्की नक्की भेंडीची भाजी करून बघा, मसाला भेंडी. तर बघू शकता ही भाजी किती छान रेडी झालेली आहे. पोळीसोबत भाकरीसोबत अगदीच भारी लागते. जर तुम्हाला काही खावंसं नसेल वाटेत किंवा आपण नॉर्मल भेंडी करतो तर ते भेंडी खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही भेंडी इझिली करू शकता आणि तुम्ही एक पोळीच्या जागी 2 पोळी आरामात खाल आणि पाहुणे आलं तरी ही भाजी आपण आरामात करू शकतो आणि पाहुणे तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आपली ही भेंडीची भाजी रेडी झालेली आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर फ्रेंड्स प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसेच कमेंटसुद्धा करा. तर भेटूया परत, बाय.